ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat.
काय राव, किती टाइम झालाय, अजून कस काय नाही आला हा? काय राव, पप्पांना पण कळत नाही का कुठलं स्थळ बघायचं? मुंबई, पुणा वगैरे असे बघायचे, तर ह्या गावात काय?
काय काजू फ्राय का पनीर पकोडा, काय करायचं?
घ्या तुमच्या दोघांच्या मनाने काय घ्यायचे ते.
काय एक काजू फ्राय घेऊ आणि रोट्या घेऊ. अजून काय आहे का वेगळं आपल्याकडे?
आहे ना सर.
काय?
Dal fry, dal tadka, chana masala, green peas, mix veg, aloo matar, plain palak, palak paneer, paneer masala, paneer butter masala, paneer tikka, kaju masala, kaju curry, veg Manchurian, mix veg.
एवढी यादी. एक काम करू, काजू फ्राय घेऊ आणि रोट्या घेऊ सगळ्यांना.
अजून एखादी भाजी घे ना.
घेऊ ना काजू फ्राय तर संपू आधी, त्यांची क्वांटिटी माहित नाही आपल्याला.
ओके.
काजू फ्राय आणि रोट्या.
चला. रोटी पण तुम्ही बटर प्लेन.
बटर.
चला.
टाइम झालाय, अजून आला नाही हा. काम करते, पप्पांना कॉल करते. हॅलो हॅलो पप्पा, हॅलो. हा, तर किती टाइम झाला पप्पा, मी इथं बसले, अजून ते आले नाही येत. थोडा वेळ बस. आहो पप्पा, तुम्हाला माहित आहे ना मी इतका वेट मी कोणाचाच करत नाही. साधा चहा चहा लवकर आला नाही तर त्या हॉटेलमधून मी निघून जाते, नाही तर मी कवर बसले. हा. मम्मा करते बरं कॉल. हॅलो हॅलो मम्मा, तूच सांग बरं डॅडाला. ठीक आहे, थांबते. हा. श्रीराव, घरच्यांच्या पुढं तरी कुठं चालतं काय? डोक्याला ताप झालाय नुसता. तुम्ही बसा वाट बघत. किती टाइम झाला, अजून आला नाही हा. ते का हा तिकडेच बघतोय.
इथं नाही
हा किती गावंडळ आहे हा, नसेल.
ना? अरे, लय भारी रे दिसायला.
अरे देवा, हा तर माझ्याकडेच येतोय. हा इकडेच आलाय.
उजळतंय वाटतं बहुतेक.
तू मानसी तर नाही ना?
हो, मी मानसी आहे.
अरे.
तुम्ही सोमनाथ का?
हा.
हाय.
नाही, नमस्ते.
नमस्ते.
हा, बस.
ही चॉईस आहे का पप्पाची?
लईच भारी. बरं, काय झालं?
किती लेट झाला?
अरे, आम्ही शेतकरी माणसं, काय केलं तरी काम रानातली राहणारच ना. असं प्रत्येक गोष्टीला टाइम देता येत नाही. पण आता कसं आहे, तू एकतर लई लांबून आली, तुला टाइम द्यावा लागेल म्हणलं. चला आता म्हणलं, ती पण रानातली काम सोडून आलोय मी तुझ्यासाठी स्पेशल, माहिती आहे का?
ठीक आहे.
बरोबर. अरे बाबा, हे असलं काय? बरं ठीक आहे, काय हा बघ, यातला काय तुला आवडून ती ऑर्डर कर डायरेक्ट. बाबा, आपले पाणी बॉटल घेऊन ये डायरेक्ट. बघ आणि बिंदास जरा का विचार नाही करायचा कोणत्या गोष्टीचा. हा. ती पाणी घे अगोदर, पाणी घे, ती नंतर बघू, अगोदर पाणी पी.
एक काम करा ना, तुम्हीच करा ना, तुम्हाला जे घ्यायचंय ते.
अरे, आम्ही मनाचा व्यवहार जाणणारी माणसं इथं, धनाचा हिशोब काही ठेवत नाही रे. त्यामुळे तू पैशाचा विचार करू नको कधी. आमच्याकडे खायला मुबलक आहे, खायला कधी कमी पडणार नाही. शेतकरी असा माणूस आहे की त्याच्याकडे कधीच काही कमी नसतं. तो ना अख्ख्या जगाला पोसणारा माणूस आहे, जगाचा पोशिंदा आहे. एवढं माणसाने कधी विसरू नये. बस, तुला एवढंच सांगणं आहे.
हे खूप असं हेल्दी आहे खूप. मी हेल्दी खात नाही.
अरे, उलट भारी या. बरं, प्यायचं काय सांग. चहा, गरम गरम कडक चहा.
नो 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 नो, चहा नाही घेत मी.
मग? मग काय?
मला कॉफी लागते, ब्लॅक टी.
अरे काय, हा कुठे बी कसं बी काय बी असत. अरे, चहा पिल्या शरीराला कशी ताकद येते, झणझणीत राहतं डायरेक्ट शरीर, माहिती का? तू चहा आता पिऊन बघितला.
नाही नाही. नो नो नो, माझी स्किन खूप ब्लॅक पडते चहाने, मी ते घेत नाही.
अरे, लग्न झाले तुला हे समजा चहाच प्यायचा आहे. ती ब्लॅक कॉफी ती तसलं काय भेटणार नाही तर फक्त चहा.
हे बघा.
आणि ती पण तरतरीत म्हशीच्या दुधाचा चहा.
हे.
हे असा जबर लागतो का नाही, आता करशील उलटी, पण परत मागावची आणि गाणं म्हणशील, अरे लय भारी. हा, टेन्शन नको घेऊ. अरे बाबा, आपल्याला चहा बी आण रे.
काय राव, पप्पांनी कुठं अडकवलं?
त्याला काय एवढं हा?
ठीक आहे, मग बाकी कसं तुमचं?
बाकी मजेत आहे लय.
हा?
हा, आताच गुराला खायला टाकलं. जवळजवळ 20-25 गुरं इथं, 10 गायांच्या दारा काढावं लागतात. त्या काढल्या सकाळ सकाळ काढल्यानं मला फोन आला तुझ्या बापाचा. आईला बापाचा म्हणलं, हा म्हणलं, तुझ्या सासऱ्याचा फोन आला आपलं.
हा.
तुझ्या बापाचा म्हणजे माझ्या होणार सासऱ्याचा फोन आला. आईला म्हणलं, पोरगीला आपण पसंत पडतो का, आपण गावाकडची माणसं आहेत म्हणलं, मला तू पसंत पडते बा तिकडे काही का असा. हा, डायरेक्ट आपलं जे मनात आहे ते डायरेक्ट बोलून टाकतो बुवा. कसं आहे, परत नाग म्हणाय नको बाबा असं झालं आणि तसं झालं. फक्त आहे ना, आपल्या गावाकडचं साहित्यच तुला राहावं लागेल. साडीमध्ये राहायचं, नो टेन्शन मध्ये, बांधाव मालकीन म्हणून हिंडायचं डायरेक्ट.
पहिली गोष्ट म्हणजे माझ्या काही अटी आहेत.
आता काय झालं? आता कसली आट आली तुझी?
माझी अट अशी आहे की ना, मी पहिली गोष्ट साडी वगैरे हे ते घालणार अजिबात नाही.
हा.
तशी मुलगी नाहीच आहे मी. मला लहानपणापासून सवय आहे फॅन्सी राहण्याची आणि मी तशीच राहणार. मी तुमच्यासाठी स्वतःला कधीच चेंज नाही करू शकत.
ठीक आहे, नको ना चेंज करू. आपण काय करीत जाऊ, आठवड्यातून एक दिवस असतो मोकळा, तर शहरात जायचं, कुठं जायचं त्या फिरायचं नाही, तू गाडीत जा, त्याला काय एवढं तवा.
नाही नाही, हे साडी वगैरे ते मला जमतच नाही.
मग?
एकदा ट्राय केली होती, पडले होते मी त्याच्यामध्ये.
अरे मी आहे ना, आयुष्यभर साडी घालून हिन मायाभर तुला साथ देतो मी, काय टेन्शन किती तू?
पहिली गोष्ट मला नेसताच येत नाही.
त्याला काय एकदा नाही दोनदा नाही, आपल्या म्हातारी आहे की तुला शिकवून देईन, काय एवढं टेन्शन किती आहे? अरे म्हातारी समजा येतं पाहिजे, तू सांग ते समजा शिकवायला तयार आहे.
तुम्हाला समजलं नाही का मला काय बोलायचंय? मी म्हंटल ना तुम्हाला की मला नाही आवडत असल्या गोष्टी, मी करणार नाही.
बरं तुला काय आवडतं आपण तसं करीत जाऊ, त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं?
आणि हे बघा, लग्नानंतर हे स्वयंपाक बिवपाक वगैरे हे सगळं मी काय करणार नाही. आपण ऑर्डर करू मस्तपैकी. ओके, अशीच आहे मी.
काय ऑर्डर अन बिडर, चुलीवर भाकर थापायची, बाजरीची भाकर, दुधाचा काला, नाहीतर आठवड्यातून 2 दिवस बोकडाचं मटण दणकून हाणायचं.
नाही नाही, चटके लागले तर.
तू तू म्हातारी लय भारी येतं, तू एकदा शिकली ना तुझ्या बी हाताला चव येणार बघ. फक्त तू शिक. अरे हाताची चव ते दुसऱ्याच्या हाताच्या चवला काय उपयोग आहे? हाताने केलेली काय मजा असते वेगळी, तू एकदा करून तर बघ.
पहिली गोष्ट ना, लहानपणापासून आहे ना मी ना असलं काही केलंच नाही, भाजी बिजी ते व्याक.
अरे अरे शिकशील, मी शिकवतो तुला, मला सुद्धा जमते.
पण पहिली गोष्ट मला शिकायचंच नाहीये ना. तुम्ही का मला फोर्स करताय?
अरे आपल्याला आवडली तू आता.
आवडली?
हा, त्याला काय टेन्शन नाही, आम्ही जमून घेतो तरी.
पण मला नाही आवडलं तुम्ही. हे तुमच्याकडे ते काय म्हणतात ते शेत शेत काय शेती, हा ते वाडी ते जास्त आहे.
हा शेती शेती. हा
परत काय ते बंगलो वगैरे आहेत.
अरे बांगला बांगला नाही, बांगल्यापेक्षा वाडा मोठा आहे. तू येऊन तर वाडा, तुम्ही लय मोठा वाडा आहे.
हा तेच वाडा.
अरे तू एक एक दिवस एका रूम मध्ये राहिली ना तर ते जवळपास 8 दिवस 8 दिवस 8 रूम मध्ये राहतील. काय सांगू तुला आणि?
म्हणून तर पप्पांनी तुम्हाला सिलेक्ट केलंय.
मग ते तर सांग, अरे लय आरामदायी ते.
आणि
तू एकदा रानात जर गेली ना रान बघायला तर दिवसभर तिकडे फिरली तरी तुला काय टेन्शन नाही राहणार, माहिती का?
पहिली गोष्ट ना, मला ना हे सगळं नकोच आहे. मला ना असं गावंढळ मुलगा अजिबात नकोय. आणि ते पण ह्या खेडेगावात, इथे एसी नाही, काय नाही, काहीच नाही इथे.
अरे
आणि मी इथं कसं राहू शकते?
अरे एसीचं काय करायचंय? अरे आंब्याची झाडं बिड रानात गेलं.
मी स्वप्न बघितलं तुम्हाला लंडनला वगैरे जायचंय, सेटल तिकडं व्हायचंय, मला इकडं नाही.
अरे तुझ्यासाठी लंडन आपण इथं तयार करू, त्याला काय टेन्शन? पैशाची काळजी करू नको रे, आपल्याकडे पैसा लय चिकर रे. तुझ्यासाठी लंडन उभा करायचं, इथं इथं उभा करू आपल्या गावात, तशा इमारती तसा काय टेन्शन.
अरे नाद नाही करायचा आपला.
हा काय खेळ आहे का? लंडन इथं उभा करू, इथं उभा करू, ते करू, हे करू.
हा तुला मी एक सांगतो, आपली जमीन किती जवळजवळ 150-200 एकरच्या आसपास आहे जवळपास. मी तर आणि काही मोजली नाही कधी. बाप म्हणतोय ते अण्णा म्हणते तेवढं मी सांगतोय तुला. हा मी काय रानात जातो, काम करतो, समजा करतो, पण रान काय मोजलं नाही आणि कधी. त्यामुळे तुला सांगतो कमीत कमी 150 एकर तर रान हमखास असेल. त्यात काय 100 एकरात तुझी सिटी उभा करू, त्याला काय लोक फिल्म सिटी उभा करतात, मी ऐकू नये. आज तुझ्यासाठी लंडन उभा करतो, तू फक्त हो म्हण.
नाही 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 नाही, मी नाही हो म्हणू शकत तुम्हाला.
का
मला नाही आवडलं, मला हे असलं गावात बिवात असं राहायला जमत नाही. मी तुम्हाला सांगते काय मागाच्यापासून. एक काम करा प्लीज, तुम्ही माझ्यासाठी ना प्लीज माझ्या पप्पांना प्लीज नाही म्हणून सांगून द्या ना, कारण की मला हे लग्न नाही करायचंय तुमच्यासोबत तर अजिबात नाही.
आला का आता मला तर तूच डायरेक्ट माझ्या तोंडावर सांगते, आता तर मला तुझ्यासोबतच लग्न करायचं.
अहो तुमचा स्टेटस बघितलं का काय?
अरे स्टेटस काय सांगते?
हे बघा तुमचं, माझ्या फ्रेंड्स ते किती हसतील तुमच्यावर, म्हणतील की काय बघितलं बाई माणसानी, बघून बघून काय बघितलं, हे असलं गावंढळ बुजगावणं.
अरे गावंढळ तीच तर खरी दौलत आहे, तुला काय माहिती.
कसली दौड. तुम्ही तुमचा स्टेटस तरी बघितलं का? तुम्ही शोभता तरी का मला?
अरे कोणत्या अँगलने शोभा पाहिजे तसा आणि तुझ्यासाठी तयार आहे आपण राहायला, माहिती का?
तुम्ही राहता हो तसं, पण तुमचं हे बोलणं गावंढळ ते कसं. आणि छान माझ्या मैत्रिणींना मी लग्नामध्ये बोलवलं आपल्या, आणि तुमचं हे असं बोलणं बघून त्या मला किती नावं ठेवतील, ते काय म्हणतील, बघून बघून काय बघितलं हे असलं गावंढळ.
अरे अरे मेन तर गोष्ट मला तू सांग, मला तुझ्या मैत्रिणीवर बोलायची काय हालता, मी तुझ्या बरोबर लग्न झाले हो, मी काय ह्याला बोलू?
पण चार चौघात तुम्ही मला शोभताल असं बोललं तर पाहिजे ना.
तुझ्यासाठी तू शिकवायची की, तुझ्यासाठी शिकायला तयार आहे आपण, टेन्शन नाही. तू म्हणशील ते करायला तयार आहे, काय नाही पाहिजे.
तुम्ही इतकं असं हे असं बोलताय गावंढळ वाहिनी, आणि मी एका दिवसात शिकवलेलं तुमच्या काही डोक्यात राहणार आहे? तुमची मेमरी तेवढी एवढी हे आहे का तू कॅच करू शकताल काही गोष्टी?
अरे तू फक्त सांगून तर बघ, आम्ही शेतकरी माणसं इथं, एकदा लक्षात ठेवलं ना आयुष्यभर त्या माणसाला विसरत नाही. शेतकऱ्याची ख्याती म्हणजे हीच आहे की आयुष्यभर कोणाला विसरत नाही आणि केलेल्या उपकाराला कधी मागं सरत नाही. समजलं?
भाई
अरे खरंच आता काय सांगू तुला, अरे एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे ह्याच्यामध्ये?
ते सगळं जाऊन द्या, पण तुमच्यासारखा असा गावंढळ मुलगा ना मला करायचाच नाहीये पहिली गोष्ट. आणि तुम्हाला माहितीये का मी किती कमवते?
काय?
लाख 1.5 लाख रुपये माझा पगारच आहे नुसता.
अरे बाप, खरं?
इंजिनियर आहे मी आणि टॉपच्या कंपनीमध्ये.
बापरे.
तुम्हाला माहितीये का माझ्या कुत्र्यांना मी असे इतके बिस्किट वगैरे देत असते ना, तेवढे तुम्ही कधी खाल्ले पण नसतील पहिली गोष्ट.
बरं ठीक आहे, बोल बोल, मी ऐकतो तुझं.
बस.
काय शेती शेती करता हो तुम्ही?
बर
एखाद्या वर्षी पाऊस नाही पडला तरी तुमच्या खाण्यापिण्याचे वांदे होता आणि तुम्ही शेती शेती करता. तुमच्या शेतीची किमतीपेक्षा माझ्या बंगल्याची किंमत जास्त आहे. तुमच्या शेतीत जेवढं पिकतं ना तेवढं माझ्या कुत्र्यांना जास्त लागतं खायला.
बर
ह्याच गोष्टीमुळे ना तुमच्या शेतकऱ्यांना बायका भेटणार नाही.
बर. होय मॅडम, काय तुम्ही आता इतकं घराघराचं लय भूषण सांगतात? अहो तुमचं जेवढं मोठं घर आहे ना तेवढं माझ्या गुरांचा उखांडा आहे, उखांडा त्याच्यापेक्षा बी मोठा असेल पण कमी नाही, कळलं का? तुम्ही शेतकऱ्याचा कमी समजू नका. तुम्ही तुमच्या कुत्र्याचा काय विषय घेता? आमच्या तर गुराढोरांना पिंडीला त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त खर्च येतोय. हा, आम्ही हिशोब ठेवत नाही या गोष्टीचं वेगळे, पण त्यापेक्षा काही पटीने जास्त खर्च आम्हाला पिंडीला आणि खुराकाला गोळीला येतो, कळलं? मेन गोष्ट तुम्ही पगाराचा काय विषय घेऊन बसता? पगार तुम्हाला जेवढा पगार आहे ना तेवढा माझ्या नोकरांना जवळजवळ 2-2.5-3 लाखाच्या पुढे तर पगार वाटण्यात जातोय मला दर महिन्याला. तुम्हाला एक बोलू का, राग तर नाही येणार आता, आणि आला तरी तुम्ही काय करणार नाही. लायकी तर तुमची ना शेतकरी बरोबर लग्न करायचीच नाही मेन मुळात. मॅडम मेन गोष्ट म्हणजे तुम्ही ना शेतकऱ्याला कमी समजू नका. तुम्ही तर म्हणतात ना शेती शेती, अहो आज शेतकरीच अख्ख्या जगाला पोषतोय. शेतकरी म्हणून तर आज तुम्ही शहरातले लोक आनंदाने काहीतरी खाऊ शकताय. तर शेती नसती तुम्ही काय खाल्लं असतं? तुम्ही आणखी एकदा विचार करा, नीट विचार करा. परत तुम्हाला असली जागा मला नाही वाटत की तुम्हाला भेटेल माझ्यासारखी म्हणून. तुम्ही नोकरीवाल्याबरोबर लग्न करता समजा होईल, तुम्ही रोज रविवारचं फिरायला जाता समजा होईल, पण तुम्हाला तुमच्या मनासारखे कधीच जीवन जगता येणार नाही, कधीच नाही येणार. तुम्ही रोज ऑफिसला जाणार, रोज घरी येणार, रोज जाणार, तुमचं रेग्युलर जाणार. तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं ना शेतकऱ्याबरोबर, माझा जाऊ द्या विषय जाऊ द्या, माझा नाही माझ्याबरोबर नका करू, कोणाबरोबर करा, दुसरं तुम्हाला इच्छा असेल त्याच्याबरोबर करा, असं माझी काही बळजबरी नाही. तुम्ही ना फक्त तुम्हाला जो फ्रीडम मिळतो ना, तुमचं म्हणतात ना फ्रीडमच म्हणतात ना काय, तो तुम्हाला कधीही लाईफमध्ये भेटणार नाही, कधीही नाही. तुम्ही त्या नोकरीमध्येच गुरफटून राहणार. तुम्हाला नोकरी करायची तुम्ही बिंदास करा, पण तुमची फ्रीडम तुम्हाला कधीच भेटणार नाही. मला एवढंच सांगायचं. आणि शेतकऱ्याला तुम्ही ना जी बोलतात का नाही ही परत कधी बोलू नका, एवढीच माझी इच्छा आहे तुमच्यासोबत.
सॉरी, चुकलं माझं. मला आज कळलं की तुम्ही शेतकरी आहात म्हणून तर आपण सगळे आहोत. खरंच सॉरी.
येऊ का आता मग? हम्म?
अहो ऐका ना,
काय?
माझा होकार आहे तुमच्याशी लग्न करायला.
पण ती तुला शहराकडे नाही जाता येणार बरं का पण.
ठीक आहे चालेल, मी करेल ऍडजस्ट.
पण ती तुला ती काही अर्धाली फिरदाली तसलं काही जमणार नाही. साडी सरळ घालून आपलं शेतकऱ्याची मालकी व्हायला लागेल ना.
ठीक आहे, तुम्ही शिकवतालच ना?
हा मी शिकवीन ना, मला येतं ना समजा, पण तुला भाजी बी करावं लागेल ना.
हा शिकल ना मी आजींकडून.
हा ठीक आहे चालेल, चालायचं.
हो चालेल.
चल.
मोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat.